मी प्राध्यापक नागरगोजे मोतीराम नामदेव, महात्मा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, शेकापूर, तालुका कंधार या शाळेतून 30/11/2024 रोजी सेवानिवृत्त झालो. पण माझी पेन्शन फाईल आज अद्यापपर्यंत संस्थेने, प्राचार्यांनी केलेली नाही. आणि 2024च्या जानेवारीत 10 दिवसाची अर्जित रजा उपभोगली, त्या 10 दिवसाचा पगार अद्यापपर्यंत काढलेला नाही. जुलै 2022ला मी 24 वर्षाच्या निवड श्रेणीसाठी पात्र आहे, पण मला डावलून माझ्यानंतर एक वर्ष नोकरी असणाऱ्या कर्मचाऱ्याला दिली. हा माझ्यावर अन्याय नव्हे का? या प्रमुख तीन मागण्यासाठी मी आज इथे उपोषणाला बसलेलो आहे. 26 मे 2025 रोजी उपसंचालक कार्यालय लातूर यांनी माझ्या थकीत फाईल दाखल केल्याचा अनुपालन अहवाल आमच्या कार्यालयाला सादर करा, तोपर्यंत शाळेचा पगार रोखून धरा. मात्र 20 जून 2025 रोजी माननीय शिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड यांनी काहीतरी चिरीमिरी घेऊन पगार दिला असा माझा स्पष्ट आरोप आहे. हे मला कळाल्यानंतर मी जेव्हा वेतन पथकाच्या अधीक्षक श्री सानप साहेबांना बोललो, तेव्हा ते म्हणाले, युओ साहेबांचे आदेश आले, त्यामुळे आम्हाला टाळता येत नाही, म्हणून पगार दिलाय. माझ्या लक्षात आलं की हा सर्रास माझ्यावर अन्याय आहे आणि उपसंचालकाच्या पत्राला यांनी केराची टोपली दाखवली. हा माझ्या कुटुंबावरती घनघोर असा अन्याय झालाय. म्हणून मी 28 जुलैला आमरण उपोषणाचा इशारा संबंधित कार्यालयांना निवेदन देऊन दिला आणि 28 तारखेला दुपारच्या सत्रामध्ये परत युओने आदेश काढले की मुख्याध्यापकाचा पगार रोखा आणि बाकी कर्मचाऱ्यांचा पगार काढा. तर एवढी मोठी खेळी माझ्यासोबत का खेळली जाते? माझा मुलगा इंजिनिअरिंगच्या सेकंड इयरला आहे पुण्याला, त्याला दरमहा 25,000 रुपये खर्च द्यावा लागतो, तो आज घरी बसून आहे. माझी मुलगी 12वीला आहे, नीटची तयारी करते, ती अक्षरशः ढसा ढसा रडते. तिची ट्युशनची फीस 1,20,000 रुपये मी भरू शकत नाही. अक्षरशः 8 महिन्यापासून मी उपासमारचं जीवन जगत आहे. मला न्याय अद्यापर्यंत मिळालेला नाही, म्हणून मी उपोषणाला बसलेलो आहे.
जर न्याय मिळाला नाही, पुढील भूमिका काय राहील?
उपोषण उठवणार नाही.